Patil साहेब, आता आतमध्ये आपण जे सेक्शन्स बघितले याच्यामध्ये ती वाढतात, म्हणजे खाली पिल्ल्यांपासून मोठ्या मुरामशी होईपर्यंत सगळी काही प्रोसिजर आहे, त्याच्यात असणारे आव्हानं, त्याचे चॅलेंजेस याबद्दल मार्गदर्शन केलं. परंतु तिथून पुढे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यापुढे काय येतो तर त्याची असणारी राबणूक, म्हणजे त्याचं शेणघाण काढणं, त्यांची स्वच्छता करणं आणि या ज्या गोष्टी आहेत, आता तुम्ही इथं जे काही वेगळे प्रयोग केले ते आम्ही बघितलेत, परंतु हे सगळ्यात महत्त्वाचं दर्शकांना याचं उत्तर पाहिजे की बाबा ही अडचण आहे ती कशी फेस करायची.
अगदी बरोबर आहे. धार काढणं. महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुण नवीन तरुणांना आणि तरुणींना जर हा दूध व्यवसाय किंवा ह्या डेअरी फार्मिंगमध्ये तुम्हाला जर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करायचं असेल तर सगळ्यात मोठं जर चॅलेंज कुठलं असेल तर धार काढायचं कोणी, शेण काढायचं कोणी आणि वैरण आणायचे कोणी, ह्या सगळ्या विषयाला पर्याय आज तयार झालेले आहेत.
धार काढणं, हो.
सगळ्यात महत्त्वाचं आता आपण चर्चा करूया की मुक्त गोठा संकल्पना. आता ही बघितली, माझ्याकडे आता सध्या सव्वाशे जनावरांचा गोठा आहे, तर सव्वाशेच्या सव्वाशे जनावर आज माझ्या मुक्त गोठ्यामध्ये आहेत. आज इकडे बघितलं तर दिवसातनं एकदाच आपण शेण काढतो. आज मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यामुळे मध्ये जर बघितलं, जरा स्पेस वाढवला तर सहा महिन्यातनं तुम्ही एकदा शेण काढू शकता. आज मला जागेची मर्यादा आहे म्हणून आज या सगळ्या मुर्रा म्हशी आज सगळ्या मुक्त गोठ्यामध्ये बसलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला काय करायचं, दिवसातनं एकदा जरी शेण काढलं तरी सुद्धा चालू शकतं. अशा पद्धतीचं या ठिकाणी हे मुक्त गोठ्याची आम्ही उभारणी केलेली आहे. आज सांगायला झालं तर दोन हजार सहाला आम्ही मुक्त गोठा सुरू केला, ते आजपर्यंत जवळजवळ एकोणीस वर्ष या मुक्त गोठ्याला पूर्ण झालं. जनावरांच्या स्वभावामध्ये बदल होतो, जनावरांची चांगली रवंथ होते. आज बघितलं प्रत्येक जनावरांच्या मुक्त गोठ्यामुळं आज ही जी एक्सरसाइज चांगली होते, चार हजार स्टेप चालल्यानंतर आज हिच्या शरीरामध्ये एनर्जी चांगली मिळते, वैरण चांगलं जास्त खातं, चांगलं खाल्लेलं पचलं जातं, फॅट, एस एन एफ आणि दूध खूप चांगल्या पद्धतीनं वाढलं जातं.
मग मुक्त गोठ्यामुळं. हां हां
इथं जनावरांच्या मध्ये आजार कमी होतात, जनावर ते दरवर्षी आई होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी दाखवू शकतो की इथं मुक्त गोठ्यातून जे कासेला चिकटलेलं शेण हे कसं धुतलं जातं आणि क्लीन मिल्क आम्ही कसं तयार करतो तेही तुम्हाला आज दर्शकांना आपण दाखवूया की मुक्त गोठ्यामधनं बाहेर येताना जनावर एकदम क्लीन होऊन येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज मी तुम्हाला दाखवतो, हा ग्रुप सुद्धा या ठिकाणी दाखवतो, हा गायींचा ग्रुप आहे.
गाई
आज या ठिकाणी हा जो ग्रुप आहे तर हे माझं निव्वळ या ठिकाणी मला मार्जिन या ठिकाणी मिळतं. म्हणजे काय, गाईच्या पोटाला जन्माला आलेल्या कालवडी मी या ठिकाणी गाई तयार करतो. वर्षाकाठी माझ्याकडं पंधराच गाई आहेत, पण वर्षाला सात ते आठ मी सॉर्टेड सिमेन असेल किंवा इतर कॉमन सिमेन असेल ज्याची अनुवंशिकता चांगली आहे अशाच क्वालिटीचं सिमेंट टाकून अशा कालवडी मी या ठिकाणी तयार करतो. वर्षाला मला पंधरा गायींच्या मध्ये सात सात कालवडी ह्या गायी तयार करता येतात. आणि अशा पद्धतीने आता या चौदा ही चौदा लहान वासरं जी आहेत ही आता गाभण पण आहेत आणि काही माझाच्या टप्प्यावरती सुद्धा आहेत. आज दोन हजार सव्वीसमध्ये ह्या जर पंधरा विकायला काढल्या तर सव्वा लाखांना जर मी विकल्या कमीत कमी वीस लाखाचा फंड या ठिकाणी माझा आता उभा राहिलेला आहे.
हे मला सांगायचं आहे शेतकऱ्यांना. पण हे न ह्या गोष्टी शासनानं लक्ष दिलं पाहिजे, चांगल्या दूध संघाने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे की वासरू संगोपनातून माझ्या महाराष्ट्रातनं गाई म्हशी तयार करून बाजारपेठा तयार करायला पाहिजेत, बाजार समिती या ठिकाणी उभी राहिली पाहिजेत आणि तरुणांनी सुद्धा यात सहभागी घेऊन लाखो जनावरं आमच्या महाराष्ट्रातनं विक्री केली तर हजारो करोड रुपये आमच्या महाराष्ट्रामध्ये राहतील. इतकं प्रचंड क्रांती व्हायला काय हरकत नाही.
नाही, शेतीचा जोडधंदा म्हणून हा व्यवसाय करत होते, परंतु हा व्यवसाय शेतीला पूरकच नाही तर शेतीपेक्षा मोठा होऊ शकतोय. याच्यासाठी शासकीय धोरणं महत्त्वाचे आहेत.
शंभर टक्के.
आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक मला गोष्ट सुचते की तुम्ही आता जे तंत्रज्ञान आता हे ब्राझीलचं कुट्टा मशीन वापरताय, तांत्रिक गोष्टी ज्या आहेत याच्यावरती सबसिडी देणं किंवा ज्यांचं खाद्य आहे याच्यावरती सबसिडी देणं, त्याच्यासाठी प्रोत्साहन देणं, त्याचं प्रोडक्शन वाढवणं, या गोष्टी जरी अजून केल्या तर बऱ्यापैकी हे कष्टही कमी होतील, कारण लोकांना ते कट करत बसायला किंवा हे करायला नको आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. निश्चित
ह्या गोष्टींना प्रोत्साहन देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
निश्चित बनाना. बरोबर आहे.
पाटील साहेब, जसं आता आपण तरुणाईला या व्यवसायाबद्दल मार्गदर्शन करतोय, परंतु या व्यवसायामध्ये असणारे कष्ट, जसं आता आपण मगाशी सांगितलं की ओपन गोठा ठेवल्यामुळे हे शेणघाण काढण्याचं कष्ट तर थोडक्यात वाचलं, परंतु स्वच्छतेचं पण सांगितलं, हे जे आपण शॉवर्स लावलेत याच्यामुळे क्लिनिंग होऊनच येतात.
हा, बरोबर आहे,
दुसरी महत्त्वाची जी अडचण असते ते दूध काढणं, कारण दूध काढण्याचं कष्ट असतात खूप खरोखर, कारण खाली बसून ते सात आठ सात आठ लिटर दूध काढणं, एवढ्या मशीनचं काढणं हे एक पुढचं कष्टाचं काम, आणि ज्याच्यामुळं माणूस एक वर्षभर दोन वर्ष करू शकतो, त्यानंतर ती अडचण निर्माण होते आणि ती कुठेतरी जास्तच त्रासदायक वाटायला लागते. तर याच्यावरती सोल्युशन काय आहे?
बरोबर आहे. दूध व्यवसायामध्ये तसं बघायला गेलं तर तुम्ही विचारायला जो प्रश्न आहे इतका गुंतागुंतीचा आहे आणि सगळ्यांना हा विषय आवडेल की प्रत्येक तरुणाला काय वाटतं, मला मुक्या जनावरावरती माझं प्रेम आहे आणि मुक्या जनावरांची मला सेवा करायची आहे आणि मी म्हणून गायी पाळतो.
हां. हम्म.
असे जवळजवळ पन्नास टक्के ऑडियन्स आहे नवीन तरुणांच्या मध्ये. तर मला त्यांच्यासाठी सांगायचं, तुम्हाला म्हशीच्या धारा काढता येत नाही ना, गाईच्या धारा काढता येत नाही, तर त्याला सोल्युशन आहे. हा मी आता दिलेली माहिती तुम्ही शेवटपर्यंत पहा की मी तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये हुरूप वाढवायची आहे तुम्हाला, की आता आमच्या गोठ्यामध्ये धुवून झाल्यानंतर ज्यावेळेला वॉशिंग होतं त्यावेळेला ती इथं येतात. ही मिल्किंग पार्लर आहे. जी भीती तुमच्यामध्ये आहे की बाबा भैया गोट्यातनं निघून गेला तर काय करायचं, तो आलाच नाही तर काय करायचं, म्हणजे दुसऱ्याच्या भरोशावरती हे पंधरा वीस लाख रुपये लावायचे, मग मी यशस्वी होईल काय? दादांनो, तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. यासाठी सगळी मशीन तयार आहेत. आज मी गेली सोळा वर्ष झालं डी लेवल कंपनीचं मी मशीन या ठिकाणी वापरतो. सगळ्यात महत्त्वाचं काय, म्हशी आल्यानंतर एक नंबरची म्हस एक म्हस एक नंबरला उभी राहते, दोनची दोनला, तीनची तीनला, अशा सगळ्या ह्या म्हशी ज्या आहेत ह्या म्हशी या ठिकाणी उभ्या राहतात. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, इथं म्हशी उभी राहिल्यानंतर त्या तर एक तर काशीची स्वच्छता झालेली असते. तर मी काय केलंय, ही मिल्किंग पार्लर केलंय. या ठिकाणी मिल्किंग मशीन हे शंभर टक्के म्हशीला सक्सेस आहे आणि गाईला सक्सेस आहे. डी लेवल कंपनीचं कारण एकशे चाळीस वर्ष झाली, मला वाटते अठराशे पंच्याऐंशीच्या दरम्यान स्वीडन देशामध्ये या मिल्किंग मशीनचा शोध लागला. गुस्तप्पा ड लावल या व्यक्तीनं जगातलं एक नंबरचं मशीन त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं आणि आज एकशे चाळीस वर्ष झालं ती कंपनी अगदी व्यवस्थित काम करते. जसं वासरू आपल्या आईला दूध पितं त्याच पद्धतीची मुवमेंट त्या ठिकाणी द्यायचं, त्या मशीनमध्ये व्हॅक्यूम द्यायचं काम केलं. जसं वासराचं डोक्याचं वजन असतं तेवढेच वजन त्या क्लस्टरचं ठेवलं. जणू काय माझं बाळच दूध प्यायला लागलंय अशी भावना किंवा असं ऑक्सिटोसिन तयार करण्यासाठी तिला प्रवृत्त केलं आणि त्यामुळं जसं ते मशीन गुदगुली करेल आणि जसं ओढेल तसं त्याच्या शरीरामध्ये हार्मोन्स तयार होतात आणि ते सिक्रेट होतात आणि मग ते त्याचा फायदा आपल्याला दुधामध्ये होतो. सात मिनिटामध्ये दूध निघण्यासाठी तुम्हाला शेवटचं दूध सुद्धा हातानं काढलं जात नाही. अशा क्वालिटीचं मशीन आज बाजारामध्ये आहे. त्या कंपनीचं नाव आहे डी लेवल. आज इकडं व्हॅक्यूमसाठी तिकडं मोटर आहे, तिथलं मशीन आहे आणि ह्यातून व्हॅक्यूम येतं. या ठिकाणी पाईप लावायची आणि इकडं म्हशीला लावायचं. म्हशीला पहिल्यांदा रेडकू लावायचं, पाना करून घ्यायचं, समोरच्या बाजूला बांधायचं आणि आपण त्या मशीनचं मशीन म्हशीचं मशीनद्वारे दूध काढायचं. म्हणजे आज तरुणांना मला सांगायचं आहे, तुम्हाला गाई करायच्या आहेत बिंदास दुग्ध व्यवसायामध्ये या. म्हशी करायच्या आहेत, मी म्हणतो सहा म्हशीचं मॉडेल तयार करूया, सहा म्हशी पहिला सुरुवातीला घेऊया, नंतर एक महिन्यामध्ये सेट झाल्यानंतर पुन्हा आपण सहा जनावर खरेदी करूया. म्हणजे जेवढे वाढवायचे असे टप्पे करून जर या व्यवसायामध्ये काम केलं निश्चितपणानं आज दुसऱ्याच्या हातात हा व्यवसाय द्यायची गरज नाही. कारण कामगार गेला तर तुम्हाला अडचण येऊ शकते, ही मोठी भीती पहिला काढून टाका. कामगार जरी असला तर तुम्ही लावायला शिका, कामगार निघून गेला सहज गोठा चालेल आणि आपली जनावर
म्हणजे दूध काढायचं जे कष्ट आहे ते मशीन त्याचं ते त्याच्या यानं क- करते.
शंभर टक्के काम करतं. ही तरुणांची भीती कमी झालेली आहे.
हां, खरं आता त्याची प्राइसिंग किंवा ते त्या काही सबसिडी किंवा त्याला काही शासनाकडनं हे आहेत का?
शासनानं जर अनुदान खरोखरच ह्या जर दिलं तर निश्चितपणानं आमची तरुणाई ह्या दूध व्यवसायामध्ये काम करेल. त्याला तसं बघायला गेलं तर त्याला कर्जासाठी कुठं तर आपण कर्ज घेऊ शकतो, पण असं खास करून त्याला अनुदान नाही दिलं तर दहा हजार रुपये गोकुळ दूध संघ देईल, पण गोकुळ संघ हा कोल्हापूर जिल्ह्यासाठी मर्यादित दिला, माझ्या महाराष्ट्राचं काय? तर यासाठी शासनानं सुद्धा याच्यावरती एक ब्रिडिंगमध्ये सॉर्टेड सिमेंटमध्ये काम करावं, तिथं शेतकऱ्यांना जरा मदत करावी, दूध वाढीचा मोठा हा कार्यक्रम हातात घ्यावा. हे अनुदान तत्वतः मान्य, हे सगळं शाश्वत, अजिबात हे फसवेगिरी ही बंद करावी. म्हशीला जवळजवळ सत्तर ऐंशी रुपये रेट मिळाला पाहिजे डेअरीचा आणि गाईचा चाळीस ते पन्नास रुपये रेट मिळावा, यासाठी शासनानं पावलं उचलायला पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं सिमेंटच्या कांड्या किंवा हे नवे नवे तंत्रज्ञान, आता सायलेज सायलेज कुठंतरी एखादा सायलेजच्या योजना आहेत, पण कुठंतरी एखादा नुसता सायलेज कागदावरतीच ठेवतो, पैसे काढून घेतो, अनुदान मिळवतो आणि बंद करून टाकतो, असं नाही. सायलेज करायचं असेल तर सायलेज मशीन, आणि त्याला काय ती यंत्रणा ती पोच करायला पाहिजे आणि तरच आमच्यासारख्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. आज तसं बघायला गेलं तर आमच्यासाठी मॉडेल काहीच नाही. आज मी महाराष्ट्रभर प्र प्रबोधन करतो, कुठल्याही शासनाचं मला अनुदान नाही, कुठल्या शासनाचं काही व्यासपीठ असावं, काही तज्ज्ञ गोठ्यावरती यावेत, महाराष्ट्राला इथं मार्गदर्शन करावं. मी एकटा लढाई गेली जवळजवळ चौदा वर्ष द्यायला लागलोय, मलाही कुणाचा सपोर्ट नाही. तुमच्यासारख्या काही सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही फेमस, पण याचा जर नोंद घेतली तर निश्चितपणानं महाराष्ट्रासाठी मी काहीतरी एक मॉडेल देऊ शकतो, काहीतरी याची नोंद घेतली पाहिजे प्रत्येक की आम्हाला कुठेतरी संधी व्यासपीठ असं दिलं तर निश्चितपणानं करू शकतो.
नाही, हा हा मुद्दा खरंच सगळ्यांनाच आव्हान करण्यासारखा आहे की सरांचं जे काम चालू आहे, कत्तलखान्याकडे कमीत कमी जनावरं जातील ही संख्या कमी करण्याकडेच आहेच आहे, कारण त्यांच्या आरोग्यावरती काम करायचं आहे. आणि दुसरं ब्रिडिंगचं, ब्रिडिंगवरती फार मोठं काम जे बाहेरच्या राज्यांमध्ये चालतं, इथं आपल्याकडे वातावरण असताना होत नाही.
बरोबर आहे,
त्याच्यासाठी शासकीय धोरण आणि इतर गोष्टींनी जर सपोर्ट झाला तर यासारख्या माणसांच्यामुळे हे हे काम महाराष्ट्र त्याच्यात अव्वल दर्जाला असेल आणि ऑफकोर्स असेल.
शंभर टक्के
महत्त्वाचा अजून एक मुद्दा सगळ्यात या मुलाखतीतनं ऑब्झर्व करताना एक लक्षात आला की आपण आता हे मशीन कितीला असेल, त्याचा खर्च किती होईल किंवा त्या खाद्याचा खर्च किती होईल, ह्या गणितातच अडकून राहायची काही गरज नाही. कारण सरांनी जसं सांगितलं की यांनी कुठलाही सपोर्ट घेतला नाही, कुठलीही इतर योजना घेतली नाही आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आता सध्या ह्याच्यावरती कुठलंही लोन नाही आहे, कुठलंही कर्ज नाही आहे एवढा मोठा व्यवसाय उभा असताना.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तर एवढं सगळं करता येतं फक्त आर्थिक नियोजन आणि मार्गदर्शन. आणि यासाठी सर्वांनाच आव्हान असेल, सरांचं कायम त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब चॅनल स्वतःचं आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा हेच आव्हान असतं की मार्गदर्शन घ्या, त्याची शिकवण घ्या, पहिल्यांदा त्याचा अभ्यास करा, त्याची गणितं मांडा आणि त्यानंतरच या व्यवसायामध्ये पुढे या.
अगदी बरोबर, बरोबर आहे,
हा प्रचंड मोठा आणि प्रचंड चांगला व्यवसाय आहे जो शेती मातीशी नाळ जुळलेला आहे आणि त्याच्यातनं प्रत्येकालाच एक आनंद मिळतो.
शंभर टक्के.
अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.